हाय व्ह्युअर्स, इथे मी रताळी उकडून घेतलेली आहेत आणि त्याच्या साली काढून घेऊया. हे बघा, साल काढून घेतलेली आहे अशा प्रकारे. इथे पाणी ठेवलेलं आहे, त्यात आपण गूळ टाकून घेतलेला आहे आणि वेलची जायफळ पावडर टाकून घेऊया त्यात. इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्या तांदळाच्या पिठामध्ये रताळी कुस्करून घ्यायची आहेत आणि तीळ टाकून घ्यायचे आहेत, काळे तीळ. त्याच्यानंतर तूप एक चमचा टाकून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे गुळाचं पाणी त्यावर टाकून घेऊया आणि मस्त मळून घ्यायचं आहे पीठ. असे गोळे तयार करून लाटून घ्यायचं आहे आणि त्याच्या आपल्याला पुऱ्या बनवायच्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे मी Puri बनवली आहे आणि एक एक kachori Puri तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे बघा, आपली Puri छान फुगली आहे आणि त्या काढून घ्यायच्या. बघा कसं छान कलर आलेला आहे आणि दह्यासोबत खायची. Thank you.